नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. थेट विदेशातून स्वायत्त यंत्रणेवर टीका, थेट विदेशातून स्वायत्त यंत्रणेवर टीका, काँग्रेसला भोवतात याच चुका. काँग्रेसचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहूल गांधी हे सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत आणि अमेरिकेत बोस्टन येथे एका कार्यक्रमात त्यांनी बोलताना परत एकदा भारतीय निवडणूक आयोगावर टीका केलेली आहे. निवडणूक आयोग हा पक्षपातीपणे वागतोय आणि शेवटच्या 2 तासात मतदान कसं वाढलं अजूनही गौड बंगाल आम्हाला कळलेलं नाही, अशा प्रकारचे उद्गार विदेशी परदेशी भूमीतून राहूल गांधी यांनी काढलेले आहेत. त्यामुळे स्वाभाविकच ह्याच्यावर प्रतिक्रिया येणारच. लोकसभा निवडणुकात भाजपचा अश्वमेध रोखल्यानंतर 99 जागा आल्यानंतर जो निवडणूक आयोग अतिशय योग्य पद्धतीने काम करत होता असं वाटत होतं, तोच निवडणूक आयोग हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीत येथे सपाटून मार खाल्ल्यावर, दारुण पराभव झाल्यावर पक्षपाती आहे असं अचानक राहूल गांधी यांना वाटू लागलेलं आहे. आणि म्हणून सातत्याने राहूल गांधी इथल्या विविध यंत्रणांवर टीका करत आहेत. ही टीका राजकारणाचा भाग असते, ती केली जाते. आपल्या समर्थकांना बरं वाटावं, बातमी चर्चेत राहावं, आपल्या कार्यकर्त्यांचा उत्साह टिकावा, त्यांचं मनोधैर्य उंचावं याकरता एका मर्यादेपर्यंत अशा टीका केल्याच जातात. पण कुठे थांबावं याचं भान नाही राहिलं की काय होतं, तर थेट माणूस अमेरिकेत जाऊनही बडबड करू लागतो. यातली खेदाची बाब आहे की टीका करण्याकरता विदेशी भूमी निवडलेली आहे. आणि मग ज्यावेळी सोनिया गांधी आणि म्हणून राहुल गांधी यांच्यावर त्यांच्या विदेशी असण्याच्या मुद्द्यांवरनं टीका होते तेव्हा मात्र हे सगळे अस्वस्थ होतात. मंडळी, 2014 नंतर देशातही बदल झालेले आहेत आणि त्या बदलांचे परिणाम, प्रभाव विदेशातही दिसत आहेत. परराष्ट्र धोरणात बदल झालेले आहेत आणि त्यामुळे विदेशात आणि विशेषतः अमेरिकेत असलेले भारतीय जे आता किमान 3.5 पिढ्या किंबहुना त्यापेक्षाही जास्त आहेत आणि जे नवे जातातच आहेत त्यांना दोन्हीकडचे बदल अनुभवता येत. ते जेव्हा अमेरिकेत गेले होते त्यावेळेचा भारत आणि आता कुठल्या ना कुठल्या कारणानिमित्ताने जेव्हा ते भारतात परत येतात तो भारत आणि 2014 नंतरचा भारत यात काही फरक निश्चित आहे. सगळ्याच काही ऑल वेल असं म्हणायचं नसेल तर म्हणू नका, पण फरक आहे, मान्य करावं लागेल, सकारात्मक आहे हेही मान्य करायला लागेल. पण मनाचं औदार्य विरोधक असून तेवढेही काँग्रेसकडे नाही आणि म्हणूनच टीका करण्याकरता विदेशी भूमी अंगीकारली किंवा भूमीवर पाय ठेवला. म्हणजे ट्रम्प आल्यानंतर टेरिफ वॉर मध्ये भारताचं काय होणार आणि तिथल्या भारतीयांवर काय होणार याची चर्चा सुरू झालेली आहे. एकीकडे 5 ट्रिलियन इकॉनॉमी, तिसरी जागतिक अर्थसत्ता होण्याचा प्रयत्न, 2047ला म्हणजे 25 वर्षानंतर देशाच्या स्वातंत्र्याची शताब्दी, अशा सगळ्या वातावरणात राहूल गांधी यांना अमेरिकेत जाऊन काँग्रेसचं व्हिजन मांडण्याची संधी होती आणि त्या व्हिजनच्या निमित्ताने काँग्रेसनी सत्ता म्हणजे स्वातंत्र्यानंतर पंडित नेहरूंपासून मिळवलेली सत्ता, मग इंदिरा गांधी, त्याच्यानंतर राजीव गांधी आणि त्या काळातले नरसिंहराव, मनमोहन सिंग, लाल बहादूर शास्त्री हे जे काँग्रेस शासित पंतप्रधान होते त्यांनी या देशाकरता काय केलं त्याची उजळणी करता आली असती. या 10 वर्षाच्या हिशोबाची काही मांडणी करता आली असती. आणि आता ट्रम्प प्रशासन अशी भूमिका घेत असताना भारताने काय केलं पाहिजे असंही सांगता आलं असतं. सकारात्मकरित्या विरोधी पक्षनेता म्हणून आपली भूमिका पार पडता आली असती, पण ते न करता सत्ता गेल्याचं तीव्र दुःख आणि जणू काही सत्तेकरताच आपण आहोत आणि भारतात आपल्या विना सत्ता राबवूच शकत नाही या मानसिकतेत असल्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य राहूल गांधी करतात आणि म्हणून त्याचा निषेध केला पाहिजे, त्याच्यावर टीका केली पाहिजे. हा इथे मुद्दा केवळ पक्षीय दृष्टिकोनाचा नाहीये, टीकाच केली पाहिजे. आपण काय बोलतो आपण भान ठेवलं पाहिजे. एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाचं नेतृत्व जेव्हा तुम्ही विदेशात करता त्यावेळी सत्तारूढ असलेल्या पक्षाविषयी तुमचे वैचारिक मतभेद, राजकीय मतभेद कधी बाजूला ठेवावे आणि कधी त्या सगळ्या मतभेदांच्या पलीकडे जाऊन एक देश म्हणून विचार करता आला पाहिजे याचं भान नाही. आणि म्हणूनच राहुल गांधींवर टीका होते आणि राहुल गांधी यांच्या या अशा चुका काँग्रेसला त्रास देणारे आहेत, काँग्रेसला भोवतायत. म्हणून 2014 नंतर आतापर्यंत काँग्रेसला सत्ता मिळवता आली नाही. या सगळ्या कालखंडात राहुल गांधी नेतृत्व करतात. असं आहे की राहुल गांधी यांनी तिकडे काढलेले उद्गार कसं योग्य आहे असं इथल्या प्रत्येक काँग्रेसच्या नेत्याला म्हणावंच लागेल, कारण पक्षात राहायचंय, पदं मिळवायची, काही ना काही मिळेल, पण मनोमन त्यांनाही ते पटलेलं नाहीये. म्हणून मंडळी, अशा प्रकारच्या कुठल्याही पक्षाचा नेता, कुठल्याही राज्य विचारांचा नेता जेव्हा विदेशात जातो आणि तेव्हा तो इथल्या स्वायत्त यंत्रणांवर टीका करतो, त्याविषयी समान धोरण असलं पाहिजे आणि ते निषेधाचंच असलं पाहिजे. MAK Kattaवर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.